नमस्कार, Home made recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चवीला खूपच छान लागणारी कुरकुरीत तेवढीच खुसखुशीत शंकरपाळी योग्य प्रमाणासह कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आहे किंवा परात घेतली तरी चालेल. यामध्ये मोजून 2 कप मैदा घालून घ्यायचा. मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे बारीक आकाराचा चिरोटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत व्हायला मदत होते. आता यामध्ये 2 चिमट मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कोणताही गोड पदार्थ चवीला खूप छान लागतो. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे साजूक तूप घालून घेऊयात. हे तूप कोमट न करता मी थंडच तूप वापरलेलं आहे, रूम टेम्परेचरचं. आता हे तूप आपण याला एकसारखं चोळून लावून घेऊया. तूप जरा थोडं कमी वाटत होतं, यासाठी अजून 1 चमचा मी यामध्ये तूप घालून एकूण मिळून 3 चमचे तूप या मैद्याला लावून घेतलेलं आहे. याची अशा पद्धतीने मूठ व्हावी इथपर्यंत हे पीठ एकसारखं चोळून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालून घेऊयात. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता ही पिठी साखर आपण यामध्ये एकसारखी एकजीव करून घेऊयात. पीठ भिजवण्यासाठी इथे मी अर्धा कप थंड दूध घेतलंय. जे रूम टेम्परेचरचं दूध असतं तेच दूध आहे. आता हे दूध आपण थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आणि पीठ आपल्याला अगदी दाबून घट्टसर गोळा मळून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये वापरलेलं संपूर्ण साहित्य मी योग्य प्रमाणासह मोजून घेतलेलं आहे. जर तुम्ही अशाच पद्धतीने या शंकरपाळ्या बनवल्या तर तुमच्या शंकरपाळ्या चवीला खूप छान तयार होतील. फक्त साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. यामध्ये अजिबात पाणी न घालता फक्त अर्धे कप दुधामध्ये आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. मळल्यानंतर मुरण्यासाठी 20 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं. 20 मिनिटांनंतर गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि गॅस लहान करून हे तेल गरम होऊन द्यायचं. तोपर्यंत आपण पीठ मुरलंय का ते पाहून घ्यायचं आणि आता याचे आपण लगेच 2 उंडे करून घ्यायचे. हे पीठ आपल्याला अगदी मऊसूद न करता जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तशाच पद्धतीने वापरायचं आहे, म्हणजे या शंकरपाळ्या आतून लेअरदार तयार होतात, याला छान असे लेअर पडतात. आता हलक्या हाताने आपण हे लाटून घ्यायचं, जाडसरच ठेवायचं जरा आणि लगेच आपण याचे काप करून घ्यायचे. बाजूचा आकार आपण आधी सुरुवातीला कट करून घ्यायचा आणि नंतर लहान लहान आकारामध्ये या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. तुम्ही हवं तर सुरीने कट केल्या तरीही चालतील.
अशा पद्धतीने बघा ही शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. आता या मोकळ्या सुटसुटीत करून घेऊयात आणि झाऱ्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या. तेल चांगलं गरम झालं की या तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायच्या. शंकरपाळ्या तळत असताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. एकसारखं हलवत या शंकरपाळ्या चांगल्या खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता याला एकसारखा छान रंग आलेला आहे. एका रंगावरती या संपूर्ण शंकरपाळ्या तळून झाल्या की लगेच तेलातून वेगळ्या करून घ्यायच्या. शंकरपाळी तळत असताना गॅस लहानच ठेवायचा, म्हणजे ही शंकरपाळी आतपर्यंत छान खरपूस भाजली जाते आणि खुसखुशीत तयार होते. आज आपण बनवलेली ही शंकरपाळी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.